आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा येथे रक्तदान, फळ व साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन. पूर्णा तालुक्यातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते दरवर्षी मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता पूर्णा येथे डॉक्टर गुट्टे मित्रमंडळाच्या कार्यालय परिसरात तसेच कावलगाव येथेही रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यानंतर दहा वाजता ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप, पांगरा ढोणे येथे फराळ वाटप, सायंकाळी चार वाजता कोळेवाडा परिसरात साडी वाटप, दरम्यान दुपारी एक वाजता मुकबधीर शाळेत विद्यार्थ्यांसोबत महाभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी केले आहे.